तर नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर सगळं झालं, आंघोळ झाली, चहा पाणी झालं. त्याच्यानंतर बैल ठोकायला इकडे मी जंगलामध्ये आलो होतो, म्हणजे मोकळ्या वातावरणात थोडंफार हे पहा गवत बिवत आहे तिकडे, मग बैल ठोकून देण्यासाठी मी आलो होतो. तर बैल दिले ठोकून, मागे तुम्हाला दिसतच असतील हे पहा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला थोडं नेचर दाखवतो मित्रांनो. गावाकडे वेगळाच आनंद भेटतो मित्रांनो, कारण गावाकडचा जो निसर्ग असतो तो एकदम रमणीय असतो, एकदम मस्तपैकी कावळ्यांचा पक्ष्यांचा गोंगाट असतो आणि एकदम शांत असं वातावरण, एकदम मन रमून जातं. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो, इकडे आपण बैले ठोकून दिले आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला मी इथे पण काहीतरी दाखवायचं आहे, मी ते पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे पहा मित्रांनो, आपण बैल इकडे ठोकून दिले आहेत. हे पहा, थोडं गवत होतं, मग त्याच्यामुळं इकडं म्हटलं चांगल्या प्रकारे चरतील. त्याच्यानंतर इकडे दोन आणि इकडे पण एक दिला आहे ठोकून, तो पण मस्त चरतो इकडे मित्रांनो. आणि हे पहा आमच्या गावाकडचा डोंगराळ भाग, किती मस्तपैकी असं शांत वातावरण, एकदम मनाला एकदम मस्त मोहून जाणारं असं फील होतं मित्रांनो. हे पहा कसं दिसतंय नेचर, एकदम मोकळं वातावरण, म्हणजे एकदम जबरदस्त. इकडे हे पहा उंबराचं मस्तपैकी झाड आहे. त्याच्यानंतर हे एक झाड आहे मोहाचं, ते खांडून दिलेलं आहे. हे पहा वर कसा झबा आहे, एकदम मस्त शोभून दिसतंय. आणि याच्यावर आपल्याला कॅम्पिंग करायची होती, पण थोडी जागा जी आहे ती मला गलत वाटली. म्हणजे इथं चांगली जागा आहे चांगली, पण त्याच्यावर कॅम्पिंग करण्यासाठी जागा नाही. तुम्हाला मी तिथं जाऊन दाखवतो. हे पहा, हे मोहाचं झाड आहे. आणि हे पहा, आपल्याला इथं मस्तपैकी घर बनवायचं होतं कॅम्पिंगसाठी, पण मला वाटतं इथं नाही जमणार, कारण ह्या बाजूने जर पाहिलं तर हे पहा, तिथं लाकडं बसवायलाच चांगली जागा नाही असं वाटतंय. पण पाहूया, उन्हाळ्यामध्ये जमलं तर जसं जमलं तसं पाहू, जमलं तर करू पण शकतो. ह्या बेंग्यामध्ये नाही, पण त्याच्यावरती तरी आपण राहू शकतो काहीतरी करून. पण पाहूया जसं जमल तसं. मला तर ह्या मोहावरती एक कॅम्पिंग करायचीच होती. तर मित्रांनो, जर तुमचे जास्त कमेंट आले की ह्या मोहावर कमेंट म्हणजे ह्या मोहावर कॅम्पिंग करायला पाहिजे काही, तर आपण करू शकतो. कारण ऑडियन्ससमोर सगळं काय होतं, जे ऑडियन्स सांगतील ते सर्वच होतं. ती कसंही असो, कितीही अवघड असो, पण ते त्यांच्यासाठी करावंच लागतं मित्रांनो. जर तुम्ही कमेंट केले तर आपण याच्यावर कॅम्पिंग व्हिडिओ बनवू. म्हणजे खाली आपण मस्तपैकी स्वयंपाक बिंपाक करू, म्हणजे स्वयंपाक करू, त्याच्यानंतर आपण झोपायला वरती जाऊ त्या बेंग्यामध्ये, मस्त कॅम्पिंग होईल. आणि सगळं वातावरण जे आहे ते एकदम मोकळं आहे, त्याच्यामुळं मस्त होईल, एकदम शांत असं होईल. सोलो कॅम्पिंग तरी करू शकतो आणि ग्रुप कॅम्पिंग तरी करू शकतो, पण तुमचे कमेंट आले पाहिजे व्हिडिओमध्ये. पाहूया किती कमेंट येतात ते, आणि लाईक पण आले पाहिजेत मित्रांनो, कारण लाईक आणि कमेंट केल्याशिवाय जो क्रिएटर असतो त्याला चांगलं प्रोत्साहन भेटत नाही. नंतर चांगलं प्रोत्साहन भेटलं तर माणूस काही पण करू शकतो, कितीही हार्ड काम राहिलं तरी करू शकतो मित्रांनो, असं असतं. तर तुम्हाला दाखवलंच नेचर बिचर. आणि मला थोडी सर्दीच आहे, घसा थोडा म्हणजे जाम झालेला आहे आणि इथं कसं तरी होते, सर्दी आहे, त्याच्यामुळं थोडा आवाज पण माझा बदल येत असेल, पण नाही काही व्हिडिओ तर बनवायलाच पाहिजे, त्याच्यामुळं व्हिडिओ सोडायचं नाही मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला इथं पण दाखवलं, अजून बैल ठोकून दिले, जाता जाता जे काही होईल ते तुम्हाला मी ब्लॉग्समध्ये दाखवणारच आहे मित्रांनो. तर ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे जनावरांची जागा पाहण्यासाठी, पाणी पिण्याची मित्रांनो. हे पहा, ह्या ठिकाणी जनावरं उन्हाळ्यामध्ये पाणी प्यायला येतात आणि तुम्हाला मी तिथं जाऊन दाखवतो तिथला नेचर कसं आहे मित्रांनो. हे पहा, इथून अशा पद्धतीने दिसतं नेचर.
आणि हे पहा इकडे, ह्या ठिकाणी जनावरांना पाणी पिण्यासाठी उन्हाळ्यामध्ये जागा आहे. हे पाणी जे आहे ते उन्हाळ्यामध्ये कधीच आटत नाही. ज्यावेळेस पाणी पडतो जूनमध्ये त्यावेळेस पण इथं पाणी असतं मित्रांनो. हे पहा, आणि एकदम स्वच्छ पाणी असतं, घाण नाही काही नाही, एकदम मस्त. हे पहा, अशा पद्धतीने एकदम स्वच्छ पाणी आहे. उन्हाळ्यामध्ये खूप इथं पाणी असतं आणि जे माणसं असतात ते ह्या ठिकाणी पाणी पितात. इथं पण पाणी असतं कधीपर्यंत, आणि जे जनावरे असतात ते ह्या ठिकाणी पाणी पितात. हे पहा, आणि ह्या साईडचं हे पाणी जे आहे ते आटतं, पण ह्या खड्ड्यामधलं पाणी जे आहे ते आटत नाही. आणि हे पहा उंबराचं झाड, इथं खूप चांगली सावली पण असते, पण आता हे झाड जे आहे ते माणसांनी खांडलेलं आहे. आणि हे पहा जाळी बिळी इकडे एकदम चांगलं नेचर दिसतं मित्रांनो. हे पहा. तर मित्रांनो, ब्लॉग मोठा होत चाललेला आहे, त्याच्यामुळं ब्लॉग जे आहे ते इथंच आपण संपवून टाकू. त्याच्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक सबस्क्रायबर आणि एक लाईक आपल्यासाठी एकदम मोटिवेशन, म्हणजे मनामध्ये एकदम जोश येतो आणि व्हिडिओ बनवायला एकदम चांगलं वाटतं मित्रांनो. तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.